नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, तज्ज्ञांचे काय मत आहे, यंदा कापसाला किती भाव मिळेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. नव्या हंगामाच्या तोंडावर कापूस भावात सुधारणा. कापूस भावावर वर्षभरासाठी तीन गोष्टीचा परिणाम दिसणार आहे. कापसाला नवीन हंगाम सुरू होण्याच्या ऐन तोंडावर बाजारात सुधारणा दिसून येते. कापसाच्या भावावर मागील पंधरा दिवसामध्ये तीन टक्क्याची तीन टक्क्याची सुधारणा दिसून आली आहे. गेले तीन महिने कापूस सतत दबावात राहिला. नव्या हंगामाच्या विषयीची चिंता वाढली होती, कारण ऑफ सीझनमध्ये नेहमी भाव वाढतात, यंदा मात्र ते पडले होते. त्यामुळे नवा कापूस बाजारात आल्यानंतर भाव पुन्हा पडतील की काय अशी भीती कायम होती. पण महत्त्वाच्या तीन कारणामुळे देशातील कापसाचे भाव वाढले. नव्या हंगामाच्या ऐन तोंडावर कापूस बाजारात झालेल्या वाढीमुळे हंगामाची सुरुवात सकारात्मक होण्याची चिन्हे आहे. आता मागच्या दोन आठवड्यामध्ये कापसाच्या भावात भाव भावात वाढ होण्यासाठी प्रामुख्याने तीन कारणे आहेत, म्हणजेच तीन घटक जबाबदार आहेत. त्यात पहिलं कारण म्हणजे देशात उपलब्ध असलेले कापसा कमी स्टॉक. गेल्या हंगामातील कापूस उत्पादन हे कमी राहिले होते, त्यामुळे देशातील उद्योगांचा वापर वाढला होता. देशात कमी स्टॉक होता. उत्पादन आणि वापर तीनशे चोवीस लाख गाठी एवढीच झाली, निर्यात अठ्ठावीस लाख गाठी एवढी झाली. तर नव्या हंगामाच्या नव्या हंगामासाठी वीस लाख गाठी शिल्लक राहिल्या, म्हणजे गेल्या हंगामातील शिल्लक साठा या हंगामात कमी राहण्याची शक्यता आहे. त्यातही जर नव्या का हंगामातील कापसाच्या बाजारातील आवक उशिरा झाली तर कापसाची टंचाई वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारात कापूस दरात सुधा वाढण्याची सुधारणा सुधारणा दिसून येत आहे. दुसरं म्हणजे यंदा कापसाची लागवड कमी झाल्याचे कमी झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत नऊ टक्के कापसाची लागवड यंदा कमी झाली आहे. त्यातही उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधील कापूस लागवड मोठ्या प्रमाणात घटली आहे. गुजरात आणि महाराष्ट्र देखील यंदा कापसाचे क्षेत्र यंदा कमी झाले आहे. गेल्या हंगामाच्या गेल्या हंगामात कापसाची लागवड ही एकशे बावीस लाख हेक्टर एवढी एवढी झाली होती, तर यंदा मात्र ती एकशे अकरा लाख हेक्टर स्थिरावली आहे. लागवड घटली आहे. गेल्या वर्षी अकरा एकशे बावीस लाख हेक्टर एवढी लागवड झाली होती, यंदाची लागवड फक्त अकरा एक एकशे अकरा लाख हेक्टर एवढी झाली आहे. उत्पादनही नऊ टक्के कमी, यामुळे कापसा दराला आधार मिळेल अशी सुधारणा दिसून येणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.